नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरळ व्याज हा टॉपिक पाहणार आहोत, सोबतच आपण चक्रवाढ व्याज सुद्धा पाहणार आहोत. 15 सप्टेंबर 2025ला पोलीस भरतीची शारीरिक चाचणी सुरू होऊन जाईल अशा पद्धतीची एक बातमी पेपरमध्ये काल लोकमतच्या आणि सकाळच्या आलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला तयारी जर करायची असेल तर 100% तुमचं सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला आजपासून तयारी करायची आहे, मेहनत करायची आहे आणि जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. सोबतच तुम्ही जर शिक्षक भरतीची तयारी करत असाल तर शिक्षक भरती सुद्धा लवकरच होणार आहे. त्यामध्ये मे किंवा जूनमध्ये हे पेपर होणार आणि IBPS त्याला कंडक्ट करणार आहे. या कोणत्याही फील्डची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यावर 2 ते 3 प्रश्न विचारतात. मग विद्यार्थी मित्रांनो, याची काही बेसिक कन्सेप्ट असते, बेसिक पासून पाहणार आहोत आपण. बेसिक पासून पाहणार म्हटल्यावर याचे संपूर्ण कन्सेप्ट पहिले समजून घ्यावं लागेल, तरच आपण शॉर्ट ट्रिक्स नुसार सोडवू शकतो. मग याचं एक सूत्र येते. सूत्र काय आहे तर सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर म, म म्हणजे मुद्दल, the, the म्हणजे दर आणि क, क म्हणजे कालावधी, म द क भागीला नेहमी 100 करणार. मग हे याचं सूत्र झालं. या सूत्रानुसार संपूर्ण टॉपिक क्लिअर होऊ शकतो. मग हा एवढा सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. सोबत विद्यार्थी मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणताही एक घटक काढायला सांगितला तर त्या घटकालाही तुम्हाला काढता आला पाहिजे. म्हणजेच कधी कधी कालावधी आपल्याला महिन्यात देते, कधी कधी कालावधी आपल्याला दिवसात देतात, त्यानंतर दर आपल्याला पॉइंटमध्ये देतात किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात देतात, जसं की 2.3/7% दराने. मग अशा पद्धतीने जर प्रश्न आला तर तिथं विद्यार्थी गोंधळात पडतात, तर तिथेही तुम्हाला गोंधळात पडायचं नाही आहे. आपण बेसिक पासून पाहणार आहोत. मग यामध्ये आणखी एक प्रश्न आपल्याला विचारतात, रास म्हणजे किती, किंवा मग रास दिलेली असते. रास बरोबर व्याज प्लस मुद्दल, व्याज प्लस मुद्दल म्हणजेच काय होते तर रास होत असते. हे कन्सेप्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे. पहा, टाईप वाईज पाहणार आहोत. 0 to hero पर्यंत आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे हे संपूर्ण उदाहरण आपण टाईप वाईजच पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे. पहा, द सा दशे म्हणजेच दर साल दर शेकडा, 10% दराने 8,000 रुपयाचे 5 वर्षाचे सरळ व्याज किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. या प्रश्नाला कसं सोडवणार? इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 4230 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 4233 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 4000 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 4245 रुपये. मग या प्रश्नाला सोडवणार कसं पहा विद्यार्थी मित्रांनो. मग आपल्याला काय काढायला सांगितलं? सरळ व्याज. मग सरळ व्याज म्हणजे काय, तर दर गुणिला मुद्दल, मुद्दल कसंही घेतलं तरी चालते, याच्यामध्ये आपण गुणाकारात कोणती संख्या कुठेही करू शकतो. आणि इथं दिलेला आहे कालावधी, छेदात नेहमी किती राहील तर 100 राहतील. इथं आपल्याला भागायचं आहे. भागत असताना विद्यार्थी मित्रांनो पेन दुसरी वापरतो म्हणजे तुम्हाला समजून जाईल. मग इथं हे 2 0 कट, हे 2 0 कट. आता उरलेला काय आहे तर 80 गुणिला 10 गुणिला 5. तर याला करायचं कशा पद्धतीनं पहा. इथं 2 0 उरलेल्या एकक स्थानचे लिहून घ्या, 2 0 2 0 आणि 1 न गुणाकार केला तरी तीच संख्या येणार, म्हणजेच 8 पंच 40, 4000 रुपये आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. एका टाईपचे दोन उदाहरणं पाहत आहोत आपण. बेसिक टू ॲडव्हान्स पर्यंत संपूर्ण उदाहरणं पाहणार. उदाहरण क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. याही प्रश्नाला त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. नोट्स काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला या प्रश्नांची PDF पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलशी जॉईन होऊन जा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक असेल, तुम्ही तिथे जाऊन आमच्याशी जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे. सोबतच तुम्हाला जर इंस्टाग्रामची रील म्हणजे आपल्याला ID पाहिजे असेल तर त्याच्याही लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. 10 10 7% दराने 1000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती, अशा पद्धतीनं प्रश्न विचारलेला आहे. सरळ व्याज परत आपल्याला काढायला सांगितलेला आहे. कशा पद्धतीनं काढणार तर ऑप्शन क्रमांक ए 230 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 263 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 240 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 210 रुपये. विद्यार्थी मित्रांनो यालाही त्याच पद्धतीने सोडवायचं आहे. ज्याला कोणाला सोडवता येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे आन्सर. मग 7 गुणिला 1000 गुणिला 3 छेदात किती, तर छेदात होणार 100. आता आपल्याला याला भागायचा आहे तर पेनचा कलर मी चेंज करतो. 2 0 2 0 कट, छेदात उरलेला आहे 1. आता पहा याला कसं गुणणार, 10 गुणिला 7 हे झाले 70 आणि उरलेले 3 म्हणजेच 0 0 7 3 21 म्हणजेच 210 रुपये आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण कमी वेळामध्ये बेसिक पासून सोडवू शकतो, अतिशय शॉर्ट ट्रिक्स नुसारही सोडवू शकतो. समोरचं उदाहरण पाहूया. टाईप थोडा चेंज झालेला आहे. टाईप क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो.
उदाहरण क्रमांक तिसरा, द सा दशे 5% दराने 7,000 रुपयाचे 4 वर्षाची रास किती? इथं तुम्हाला रास विचारलेली आहे, म्हणजेच तुम्हाला मी सर्व स्टार्टिंगला सांगितलेलं आहे की रास कशा पद्धतीने येते. त्यासाठी आपल्याला इथं मुद्दल माहीत आहे परंतु सरळ व्याज माहीत नाही. मग सरळ व्याज सर्वात प्रथम तुम्हाला काढावं लागेल. सरळ व्याज कशा पद्धतीने काढायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 8,440 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 7,400 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 8,000 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 8,400 रुपये. मग काढायचं कसं? तर मग याला काढण्यासाठी आपण सरळ व्याज पहिले काढणार, म्हणजेच 5 गुणिला 7,000 गुणिला 4 छेदात 100. मग विद्यार्थी मित्रांनो याला सोडवायचं कसं? तर 2 0 कट, 2 0 कट, उरलं किती? तर इथं उरलेलं आहे 5 गुणिला 70 गुणिला 4, म्हणजेच आपण पहिले करणार 4 पंच 20. सर्वात प्रथम तुम्हाला गुणाकार स्पीड न करता आला पाहिजे. 4 पंच 20 गेलं आणि इथं घेतले आपण 70, तर हे 0 0 7 2 14, म्हणजे 1400 रुपये व्याज आलेला आहे. व्याज प्लस मुद्दल, मुद्दल किती दिलेली आहे? मुद्दल दिलेली आहे इथं 7,000 रुपये. मुद्दल आपल्याला 7,000 रुपये दिलेली आहे, प्लस त्याच्यामध्ये व्याज करणार तर आपल्याला काय मिळणार आहे? रास मिळणार, म्हणजे 1400 रुपये आपल्याला याच्यामध्ये प्लस करायचे आहे. मग अशा पद्धतीनं आपल्याला रास मिळणार आहे 0 0 आणि हे 4, 7 आणि 1 8, म्हणजे 8,400 रुपये काय असेल त्याची रास असेल. अशा पद्धतीनं आपण त्याला सोडवू शकतो रास. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑफलाईन बॅच सुरू होत आहे आपली 1 एप्रिल 2025 पासून. पोलीस भरती, वनरक्षक भरती, शिक्षक भरती अशा वेगवेगळ्या बॅचेस आपल्याजवळ उपलब्ध आहे. बिडवई नगर पुसदमध्ये तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, कोणी पुसदच्या जवळपास राहत असेल आणि त्याला लेखी प्लस फिजिकलची तयारी करायची असेल तर तुम्हाला तिथं आम्ही फीमध्ये 20% सूट देणार आहोत. जे व्यक्ती हा व्हिडिओ पाहून तिथं येणार तर त्याला आम्ही फीजमध्ये 20% सूट देणार आहोत. 20% फीजमध्ये सूट राहील आणि त्याच्यामध्ये लेखी प्लस फिजिकल राहील. सोबतच अकॅडमीची एक टी शर्ट सुद्धा तुम्हाला तिथं मिळणार आहे. ज्या कोणालाही जर बॅच लावायची असेल ऑफलाईन बॅच, म्हणजेच पहा सप्टेंबरमध्ये पोलीस भरती आहे, आतापासून जर तुम्ही तयारी केली तर 100% सिलेक्शन तुमचं होऊ शकते, म्हणून आतापासून तयारी करायची आहे. आणि जर ज्याला कोणाला तयारी करायची असेल तर या नंबरवर, या ऑफिसच्या नंबरवर तुम्हाला कॉल करून कॉल करून अधिकची माहिती तिथं मिळवायची असेल तर मिळवू शकता किंवा मग तुमचा प्रवेश तिथं निश्चित करू शकता. 9011373882 ह्या ऑफिसचा नंबर आहे. समोरच्या उदाहरणाकडे आपण जाऊया. समोरचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. चौथा उदाहरण आहे, दसा दशे 3% दराने 12,000 रुपयाचे 2 वर्षाचे रास किती? 2 वर्षाची रास किती? रास काढायची आहे तर विद्यार्थी मित्रांनो इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. याच्यापूर्वी जी पद्धत वापरली त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. ऑप्शन क्रमांक आहे 12,720 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 12,423 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 12,500 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 12,045 रुपये. मग या प्रश्नाला सोडवायचं कसं आहे तर सर्वप्रथम आपल्याला सरळ व्याज काढावं लागते, कारण सरळ व्याज शिवाय आपण रास काढू शकत नाही. सर्वात पहिले तुम्हाला सरळ व्याज काढावं लागेल. कशा पद्धतीने काढणार आहात पहा. मग 3 गुणिला 12,000 गुणिला 2 छेदात 100 राहतील. आता इथं आपल्याला भागायचं आहे. भागत असताना कशा पद्धतीने भागणार तर हे 2 0 कट, हे 2 0 कट, उरलेलं किती आहे 120 गुणिला 3. त्यापेक्षा आपण काय करणार, बेत्रिक 6, 6 गुणिला 120. मग 120 करत असताना 0 0 12 सखम 72, 720 रुपये काय आहे तर व्याज आहेत. 720 रुपये व्याज जर असेल तर आपण काय करणार, 1200 मध्ये 12,000 मध्ये 720 टाकणार. 12,000 आहे मुद्दल प्लस व्याज 720 रुपये व्याज आहे. अशा पद्धतीने आपण याची बेरीज जर केली तर आपल्याला काय मिळणार आहे, रास मिळणार आहे. 0 0 2 7 7. ऑप्शन मध्ये चेक करायचं 720 कुठं आहे, हे ऑप्शन नाही, हे ऑप्शन नाही, हे ऑप्शन नाही. ऑप्शन कट पद्धतीनं वेळ वाचू शकता, हे करायचंच काम नाही. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल 1212. मग ऑप्शन कट पद्धत सर्वात बेस्ट राहते तुम्हाला टायमिंग कव्हर करण्यासाठी. टायमिंग कव्हर करण्यासाठी ऑप्शन कट पद्धत जर तुम्ही वापरली तर पटापट सोडवू शकता. समोरचं उदाहरण पाहूया, टाईप थोडंसं चेंज करूया. टाईप क्रमांक तिसरा आपण आता पाहणार आहोत. अतिशय बेसिक टू ॲडव्हान्स आपण पाहत आहे. उदाहरण क्रमांक पाचवा, दसा दशे 12.5% दराने 8,000 रुपयाचे 36 महिन्याचे सरळ व्याज किती, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. 36 महिन्याचा आपल्याला सरळ व्याज विचारलेला आहे. आता महिन्यात कशा पद्धतीनं काढायचं तर ज्या वेळेस बी तुम्हाला महिना म्हणेल तर छेदात किती घ्यायचे आहे, छेदात नेहमी तुम्हाला 12 घ्यायचे आहे. महिना जर म्हटलं तर छेदात तुम्हाला नेहमी 12 ठेवायचे आहे. एक गोष्ट लक्षात आली तर तुम्ही सहज सोडू शकता. ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक पहिला 3230 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 4200 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 4000 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 3000 रुपये. मग या प्रश्नाला कशा पद्धतीनं सोडवणार? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काय केलेलं आहे आपल्याला इथं पॉईंटमध्ये पण दिलेलं आहे. मग सोडवायचं कसं? याला मी समजणार 125, याला मी काय समजलं 125. वेळ वाचवायचा असेल तर कमी वेळात समजून घ्या. याला 125 समजले, याला समजले 8000 रुपये आणि याला 36. मग आपण महिन्यात दिलं म्हणून इथं गुणीला किती घेणार? 12 घेणार. छेदात किती घेणार? 12. आता 100 तर नेहमी इथं राहतातच, हे तुम्हाला माहित आहे सरळ व्याज काढण्यासाठी. आता पॉइंट नंतर अंशात इथं 125 पकडले ना आपण, तर पॉइंट नंतर इथं एक अंक आहे तर इथं एक शून्य इथं वाढवा किंवा इथं वाढवा. पॉइंट नंतर एक अंक असल्यावर आपण इथं जरी शून्य वाढवला तरी आपण सहज पद्धतीनं त्याला सोडवू शकतो. आता तुम्हाला कळालं असेल मी शून्य कुठं वाढवला, कशा पद्धतीनं वाढवला. मग पहा, हे 3 शून्य 2 शून्य कट आणि हा एक, असे 3 शून्य कट. इथं मी हे 3 शून्य कट केले. आता उरलं काय? तर इथं छेदात 12च उरलेला आहे. 12 एका 12, 12 त्रिक 36. म्हणजे आता उरलं काय? 125 गुणिला 8 गुणिला 3. 125 गुणिला 8 होतात 1000, गुणिला 3 उरलेला आहे 3000. 3 शून्याचे 3 शून्य, 3 1 3, म्हणजे 3000 रुपये व्याज असेल 36 महिन्याचे. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, जीवन असो किंवा व्यवहार असो, सरळ व्याज अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. कारण आपण काही गोष्टी लोकांना दिल्या तर ते आपल्याला व्याजानं वापस करत असतात. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, व्याजानं देणारे बना, व्याजानं घेणारे जर तुम्ही बनले तर शेवटी तुम्हाला कंगालीच भेटणार आहे. म्हणून म्हटलं की व्याजानं देणारे तुम्ही बनले पाहिजे. अशा पद्धतीनं मेहनत करा की तुम्ही व्याजानं दिलं पाहिजे प्रत्येक गोष्ट. ओके, समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. तर समोरच्या उदाहरणाकडे आपण जाणार आहोत. उदाहरण क्रमांक 6 आता पाहणार. 10 10 1.50% दराने 6000 रुपयाचे 36 महिन्याचे सरळ व्याज किती? यापूर्वी जी पद्धत वापरली त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. पहा, इथं ऑप्शन दिले आहे. ऑप्शन क्रमांक ए 360 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 430 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 400 रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी 270 रुपये. याला सोडवायचं कसं? तर याला मी 150 समजतो, त्याचा पॉईंटचा नंतर विचार करू आपण. याला आपण 6000 घ्यायचे आहेत आणि इथं 36 महिने दिले. ओके, हे घेतले 36 महिने. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण छेदात घेत असतो नेहमी 100. या दोन पॉईंट नंतर दोन संख्या आहे म्हणून इथं आपण 2 शून्य ऑलरेडी वाढवून ठेवायचे आणि 12 घ्यायचे छेदात, कारण महिन्यात दिलेलं आहे. महिन्यात दिलं म्हणजे आपण छेदात 100 घेत असतो. मग याला सोडवायचं कसं पहा, हे 4 शून्य कट, हे 3 आणि हा एक शून्य कट, अशा पद्धतीने आपण सर्व शून्य कट करून घेतले. 12 एका 12, 12 त्रिक 36, उरले किती आहे? मग इथं 15 गुणिला 6 गुणिला 3, पेपरमध्ये तिथल्या तिथंच करायचं आपल्याला. 15 सखी 90 आणि 9 त्रिक 27, 27 म्हणजे 270 याचा गुणाकार येईल. म्हणजेच सरळ व्याज किती तर 270. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. आता समोरच्या टाईपकडे जाऊया. समोरचा टाईप पाहूया. आता टाईप क्रमांक चौथा आता आपण पाहणार आहोत. थोडासा टाईप चेंज झालेला आहे, त्याच पद्धतीनं सोडवायचा आहे. पहा सातवं उदाहरण, दसा दसे 10% दराने 1000 रुपयाचे 292 दिवसाचे सरळ व्याज किती? आता याच्यामध्ये आपल्याला दिवसात दिलं कशा पद्धतीनं सोडवायचं तेही सांगतो. टाईप चेंज झाला तरी घाबरण्याचं काम नाही. ऑप्शन इथं दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए 80 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 42 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 60 रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी 45 रुपये. मग विद्यार्थी मित्रांनो, याला सोडवायचं कसं तर इथं दर गुणिला मुद्दल, मुद्दल आहे 1000 रुपये गुणिला 292 हे दिवस दिलेले आहे. मग इथं दिवसात दिलेला आहे तर छेदात आपल्याला नेहमी घ्यायचं आहे, छेदात 365. किती घेणार? छेदात नेहमी 365 घ्यायचे आहे, म्हणजेच गुणाकारात 100 राहतील, सोबतच 365 राहतील. आता सर्वात महत्वाची गोष्ट एक तुम्हाला इथं लिहून देतो विद्यार्थी मित्रांनो, कारण 73चा पाढा तुम्हाला आला पाहिजे. 73 1 73, 73 दोन्ही 146, 73 त्रिक 219, 73 चौक 292 आणि 73 5 365. हे पाच पाढे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, म्हणजे तुम्हाला भागाकाराला अतिशय कमी वेळ लागणार आहे. चला तर मग भागूया आपण याला कशा पद्धतीने भागतो पहा.
इथे हे 2 शून्य कट, हे 2 शून्य कट. आता तुम्हाला या पाड्यावरून लवकर भागता येईल. 73 चौक किती व्हायलेत तर इथं व्हायला लागलेत 73 चौक 292, 73 पाच किती तर 365, 73 पाच 365. अशा पद्धतीनं पटकन भागू शकता. आता इथं 5 1 5, 5 2 10, उरलं किती तर 10 गुणिला 2 गुणिला 4 म्हणजेच 4 2 8 आणि 8 10 हे 80, 80 उरलेला आहे. म्हणजेच सरळ व्याज किती तर 80. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर उदाहरणाची प्रॅक्टिस करायची आहे, गणिताची प्रॅक्टिस करायची आहे, त्यासोबत इंग्लिशची प्रॅक्टिस करायची आहे तर टेलिग्राम चॅनलला लवकरात लवकर जॉईन होऊन जा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. जोपर्यंत तुम्ही त्या लिंकवर क्लिक करणार नाही तोपर्यंत तुम्ही आमच्याशी जुडणार नाही. आता आपण समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. उदाहरण क्रमांक 8वा आता तुमच्या स्क्रीनवर आहे. 10 आदर्शे 1.5% दराने म्हणजे 1.50% दराने 30,000 रुपयाचे 146 दिवसाचे सरळ व्याज किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. यापूर्वी जी पद्धत वापरली त्याच पद्धतीनं आपल्याला सोडवायचा आहे. ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 230 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 420 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 200 रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी 180 रुपये. मग याला सोडवायचं कसं तर पहा विद्यार्थी मित्रांनो, याला सोडवत असताना याला मी 150च समजणार, गुणिला याला 3000 गुणिला सॉरी याला 30,000 गुणिला 146, छेदात आपण 100 घेत असतो, सोबतच इथं दिवस दिले म्हणजे 365 घेणार. मग आता आपल्याला भागायची वेळ आली. भागणार आपण कशा पद्धतीनं भागणार तर हे समजून घ्या की आपल्याला इथं 2 शून्य वाढवायचे राहिलेले आहे. एक शून्य इथं वाढू शकता, एक शून्य इथे वाढू शकता, पॉईंट नंतर 2 अंक आहे म्हणून 2 शून्य वाढवले. आता भाग द्या, 3 शून्य कट, 3 शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट. आता तुम्हाला पाडा सांगितला होता मी, 73 दोन्ही 146 होतात, 73 5 365 होतात, 5 1 5, 5 त्रिक 15, 0 कट केला, इथं लिहिला. आता उरलं काय तर 30 गुणिला 3 गुणिला 2 उरलेला आहे. आता याला गुणाकार कशा पद्धतीने करणार, 3 दोन्ही 6 झाले, साइन त्रिक 18 झाले आणि हा 0 उरलेला हा, म्हणजेच व्याज किती येईल 146 दिवसाचं 180 रुपये. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आजच्या व्हिडिओमधील आपण शेवटचा टाईप पाहणार आहोत, टाईप क्रमांक 5वा, नववा उदाहरण. 10 दसे 6.1/4% दराने 36,000 रुपयाचे 1 वर्ष 8 महिन्याचे सरळ व्याज किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 3750 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 2750 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 3000 रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी 2545 रुपये. सर्वप्रथम याला कन्वर्ट करायचं आहे. साइन चौक 24 आणि 1 25 छेदात 4 याला कन्वर्ट करून घेतलेला आहे आपण. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर अपूर्णांकात केलेलं आहे. इथं याला कन्वर्ट करायचं आहे जागच्या जागेवर. 1 वर्ष 8 महिने म्हणजे 1 वर्ष म्हणजे 12 महिने आणि प्लस 8 महिने टोटल होतात 20 महिने. किती तर 20 महिने, टोटल 20 महिने झाले हे लक्षात ठेवायचे. मग आता आपण काय करणार तर हे 25 छेदात 4 गुणिला 36,000, त्याच्या छेदात राहतात 100 गुणिला इथं 20 महिने व्हा लागलेत म्हणून इथं छेदात 12 घेतले महिन्यात आहे म्हणून. मग आता याला आपण भागणार. भागत असताना पहा हे 2 0 कट, हे 2 0 कट, अशा पद्धतीने आपण 2 0 0 कट केले. 12 1 12, 12 त्रिक 36, हा 0 कट केला इथं लिहिला, 4 1 4, 4 5 20. आता पहा उरलं काय तर 25 गुणिला 30 गुणिला 5. तर आपण काय करणार तर 25 गुणिला 30 केले तर आपण इथं 150 होतात, गुणिला 25 तर 0 0, 25 5 125, 5 हचाले 12, 25 1 25 आणि 12 37, म्हणजेच 3750 रुपये आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमधील आपण शेवटचं उदाहरण पाहणार आहोत. 10व्या क्रमांकाचं उदाहरण असेल. 10 दशे 8.1 3% दराने 1200 रुपयाचे 2 वर्ष 3 महिन्याचे सरळ व्याज किती? इथं ऑप्शन तुम्हाला दिले. ऑप्शन क्रमांक ए 450 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 225 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 300 रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी 245 रुपये. मग या प्रश्नाला सोडवणार कसं तर सर्वप्रथम आपण याला कन्वर्ट करून घेणार. मग 8 ट्रिक 24 आणि 1 25 छेदात 3, 25 छेदात 3 याला कन्वर्ट केलं. इथं 2 वर्ष 3 महिने, 2 वर्ष 3 महिने म्हणजे 27 महिने होतात टोटल. याला कन्वर्ट जागच्या जागेवर करायचं आहे आपल्याला 27 महिने. मग याला मांडायचं कसं तर 25 छेदात 3 गुणिला हे 1200 रुपये छेदात 100 गुणिला 27 महिने छेदात 12, कारण महिने आता दिलेला आहे. मग आता आपण याला भागणार. इथं 2 0 कट, 2 0 कट, 12 कट, 12 कट, अशा पद्धतीनं आपण भाग दिला. आणखी इथं 3 1 3, 3 9 27, 25 गुणिला 9 उरलेले आहेत. 25 9 225 होतात. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपण या उदाहरणाला सोडवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या शॉर्ट ट्रिक्स प्लस कन्सेप्ट तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. I hope की 100% सिलेक्शन यावर्षी तुमचं झालं पाहिजे, कारण आपल्याला आपल्या आईबाबाचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.